चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. जी के सरळ सेवेच्या विविध एक्झाम्सला आलेले मागील जी के चे प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. हे सेशन आपल्यासाठी महत्वाचं असणार आहे. बरेचसे नवीन प्रश्न या ठिकाणी आहेत. सध्या चालू असलेले जिल्हा न्यायालयाचे पेपर, याच्यानंतर पुन्हा एक अठरा हजाराची जिल्हा न्यायालयाची एक भरती येते, त्याचा मी तुम्हाला जाहिरात टाकलेली आहे, म्हणजे जाहिरात मी आकृतीबंध टाकलाय, त्यासाठी ही तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीची बॅच आहे. gramsevak आहे, आरोग्य भरती आहे, पोलीस, talathi, मनपा आणि इतर विविध. आता पुरवठा निरीक्षकचा पेपर आलाय फेब्रुवारीच्या लास्ट वीकमध्ये, तर त्या पुरवठा निरीक्षकसाठी सुद्धा तुम्हाला हे प्रश्न कामाला येतील. ओके, चला सुरुवात करतो आहे. Abhyas katta ऍप आहे. तुम्हाला प्रश्न काय विचारला होता म्हणजे न्यायमूर्ती रानडे यांचा मृत्यू कधी झाला? न्यायमूर्ती रानडेंचा मृत्यू कधी झाला असा प्रश्न विचारलाय. एकोणीसशे सतरा, एकोणवीसशे एक, एकोणवीसशे एक्केचाळीस, एकोणवीसशे त्र्याऐंशी. न्यायमूर्ती रानडे यांचा मृत्यू कधी होतो आहे? मित्रांनो, सोळा जानेवारी एकोणवीसशे एक ही तारीख आहे. म्हणजे तुम्हाला जे महत्वाचे समाज सुधारक आहे, जे महत्वाचे राजकारणी आहेत, त्यांच्या जन्मतारखा, जन्म साल आणि मृत्यू तारखा, मृत्यू साल माहीत असणं अपेक्षित आहे सरळ सेवेला. पुढे महाराष्ट्राचं क्षेत्रफळ ॲक्युरेट माहीत असावं. तीन लाख सात हजार सातशे तेरा, तीन लाख आठ हजार दोनशे बावन्न, एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव, दोन लाख बावीस हजार दोनशे छत्तीस. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर एवढं महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे. पोचमपड प्रकल्प कोणत्या राज्यात येतो? बघा, पोचमपड महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश. प्रकल्प आहे काही चर्चेतले, काही वादग्रस्त, काही महत्वाचे, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहे. तुम्हाला तो कोणत्या तरी कारणामुळे तो विचारला जातो त्या त्या वेळेसच्या. हा प्रश्न या ठिकाणचा आहे मित्रांनो. कर्नाटकमधला हा प्रकल्प आहे. जागतिक बँकेचं, वर्ल्ड बँकेचं मुख्यालय कुठे? New York, Brussels, Washington, London. जागतिक बँक बघा, चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जागतिक बँकेचं मुख्यालय जे वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. हु वेअर the Shudras या साहित्यिक कृतीचे साहित्यिक कोण असा प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, न्यायमूर्ती Ranade, Baba Padmanji. Who were the Shudras?
आणि मला वाटतं चुकत नाही. तुम्ही एवढे म्हणजे आहे तुमचा अभ्यास आहे बऱ्यापैकी. डॉक्टर आंबेडकरांची साहित्यकृती आहे, सावरकरांचे ग्रंथ, बाबा पद्मनजी यांचे ग्रंथ माहीत असले पाहिजे. नौदल दिन कधी असतो? मी मला वाटतं काल यार याला सकाळला संपादकीय होतं नौदलावर, म्हणजे भारतीय नौदल कशा पद्धतीचं हे करतंय, त्यांनी ते जहाजांची सोडवणूक वगैरे केली आहे, त्यांना कसं आधुनिक साधनं देण्याची गरज आहे, अर्थसहाय्य देण्याची गरज आहे. नौदल हा विषय महत्वाचा आहे, म्हणून तुम्ही संपादकीय वगैरे वाचले पाहिजे असं मी म्हणत असतो. चार डिसेंबर हा नौदल दिवस, चार डिसेंबर. बघा पी एस एल व्ही चाळीस प्रक्षेपण प्रक्षेपक आहे. किती उपग्रहाचं प्रक्षेपण केलंय? अठ्ठावीस, एकतीस, तीस, तेवीस. हा तेव्हाचा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. सध्या प्रक्षेपणाच्या संदर्भात लेटेस्ट मधले प्रश्न तुम्हाला आता वाचून जावे लागतील, जे मी तुम्हाला चालू घडामोडीमध्ये घेतोय. मी लोकराज्याचं चालू घडामोडीचं सेशन तुमचं घेतलंय. लोकराज्य दोन हजार चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस वर खूप जबरदस्त लोकराज्य आलेलं आहे, त्याच्यावरचं लेक्चर तुम्ही सगळ्यांनी बघावं. ओके, नक्कीच फायदा होईल. सात नंबरचा प्रश्न आहे, एकतीस उपग्रहाचं प्रक्षेपण होतंय. एक पाऊंड म्हणजे किती किलोग्रॅम? बघा झिरो पॉईंट आठशे अठ्ठावन्न, झिरो पॉईंट चारशे त्रेपन्न, झिरो पॉईंट दोनशे अठ्ठावीस, एक पॉईंट दोनशे बत्तीस. एक पाऊंड म्हणजे किती किलोग्रॅम? प्रश्न भारी. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक पाऊंड म्हणजे झिरो पॉईंट चारशे त्रेपन्न किलोग्रॅम. पुढे जातोय, अठराव्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वात जुनं सुवर्ण पदक कोणी मिळवलंय? आशियाई क्रीडा स्पर्धा हे सगळ्यात काय म्हटलं माफी असावी, सगळ्यात जास्त राहू, मी तेच म्हटलं जुनं कसं काय. आता याच्यात हे चालू घडामोडीचा प्रश्न आहे हा, याला मी स्किप करतो, पण आशियाई क्रीडा स्पर्धावर तुम्हाला प्रश्न येतील एवढं लक्षात ठेवा. दोन हजार एकोणीस भारतरत्न कोणाला मिळते? आता मी तुम्हाला विचारेल दोन हजार तेवीस मध्ये भारतरत्न कोणाला कोणाला भेटतं? बघा, रेडिओचा शोध कोणी लावला? मार्कोनी, टेलर व यंग, कोल्ट, मॅकमिलन. बघा रेडिओ कधीचं लेक्चर झालं रे? हा याचं आपलं संगणकावर तुम्हाला लेक्चर घेतलं होतं मी, बरोबर आहे. संगणकावर एक सात आठ लेक्चर आता घेतले मागच्या दहा दिवसामध्ये. त्याच्यात मी रेडिओचा शोध, टीव्हीचा शोध, संगणकाचा शोध, ते सगळे शोध आणि शोधक त्याचा तक्ताच तुम्हाला पाठ करून घेतला. ज्यांनी ज्यांनी बघितलंय ते चुकत नाही. तुम्हाला मी सांगितलंय सगळ्या परीक्षांना, सगळ्या saralseva च्या परीक्षांना संगणकावर एक ते दोन प्रश्न येतात. जी मार्कोनी, अलाहाबादचं नवीन नाव अयोध्या, प्रयागराज, बद्रीनाथ, अंबाला, अलाहाबाद. बारा नंबरचा प्रश्न आहे, प्रयागराज असं अलाहाबादचं नवीन नाव आहे. I came, I saw, I conquered कोण म्हणतंय? Mahatma Gandhi, Subhashchandra Bose, Julius Caesar, Aristotle. बघा I came, मी आलो, मी पाहिलं, मी जिंकलं. कोणाचं वाक्य? गाजलेलं आहे, गाजलेलं आहे.
ज्युलियस सीझरचं हे वाक्य आहे, ज्युलियस सीझरचं हे वाक्य आहे. उद्गार आहे. जागतिक प्रदूषण निर्मूलन दिन कधी असतो? बघा हे प्रदूषण, <coughs> मी तुम्हाला प्रदूषण नावाचा एक टॉपिकच घेतला विज्ञानाचा. बघा विज्ञानाचा टॉपिकच तुम्हाला घेतलेला आहे. एकतीस ऑक्टोबर, सात डिसेंबर, पंधरा ऑक्टोबर, दोन डिसेंबर जागतिक प्रदूषण निर्मूलन दिन तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो. प्रदूषण निर्मूलन कधी? दोन डिसेंबर, दोन डिसेंबर. ते एड्स दिन तुम्हाला माहिती एक डिसेंबर आहे, बरोबर. प्रदूषण नियंत्रण दिन सांगतोय. आयुष्यमान भारत योजना हे सुरुवात कधी होती? एक मे दोन हजार अठरा, चोवीस मे दोन हजार अठरा, पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा, चौदा एप्रिल दोन हजार अठरा. आयुष्यमान भारत योजना कधी सुरू होते आहे? बघा पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चलो जमलं पाहिजे. महत्वाची योजना आहे, दोन हजार अठरा मध्ये सुरू झाली आहे. तारीख किती आहे मला ती एकदा सांगा. मी थोडंसं अर्धवट तुम्हाला देतोय, थोडं तुम्ही शोधायचं, एकदा जाऊन नेटला सर्च करा आयुष्यमान भारत. हवाई दलाचे प्रमुख, आता हे दोन हजार एकोणीसचे विचारले, ते सध्याचे कोण आहेत मला सांगा. भारताच्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री तुम्हाला विचारले, पहिल्या. आता तात्पुरता कार्यभार आला होता, काय आलं होतं काय ते बघा, पण पहिले विचारले. निर्मला सीतारामन यांच्याकडे तो कार्यभार आला होता. कथ्थक कोणत्या राज्याचं नृत्य आहे? कथ्थक केरळ, तमिळनाडू, युपी, ओडिशा. कथ्थक. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कथ्थक केरळचं नृत्य आहे. व्हिक्टोरिया मेमोरियल हॉल कुठे आहे? कोलकाता, मुंबई, हैदराबाद, नवी दिल्ली. Victoria memorial hall. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, हा मुंबई या ठिकाणी आहे व्हिक्टोरिया मेमोरियल हॉल. जगातील सर्वाधिक लांबीचा रेल्वे प्लॅटफॉर्म कोणता? बघा सर्वाधिक लांबीचा रेल्वे प्लॅटफॉर्म गोरखपूर, पुणे, मुंबई, कोलकाता. जगात सगळ्यात जगात सगळ्यात लांब. जमलाच पाहिजे, जमला पाहिजे, माहीत पाहिजे, विचारलं गेलाय. गोरखपूरचा तो आहे. मुदतीपूर्वी विसर्जित केली गेली पहिली लोकसभा कोणती होती? पाचवी, चौथी, सातवी, दुसरी. तिचा कालावधी सुद्धा बघा. मी ते आता तुमचे राज्यशास्त्राचे आणि याचे जे लेक्चर्स घेतोय ना डिजिटल बोर्डवर, ते लेक्चर जर तुम्ही बघितलं तर मग तुमचे असे प्रश्न चुकत नाही बरं हे सगळे. आजचं मी आता स्वातंत्र्योत्तर भारताचा इतिहास घेतलाय, की ज्यांनी बघितलं ते लेक्चर, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, तिथे हे सगळे लेक्चर तुम्हाला स्टेट बोर्डचे भेटतील. abhyas katta एनसीईआरटीची सुद्धा मी सिरीज घेतलेली ऑलरेडी. जे नवीन मित्र ज्यांना माहित नसेल त्यांनी abhyas katta ॲपवरच्या बॅचेसमध्ये जाऊन बघा, एनसीईआरटीचे लेक्चर सुद्धा घेतलेले.
कारण ते महत्वाचं आहे, ते तुम्हाला बरंच काही नवीन शिकवतं, तुमचं व्हॅल्यू ऍडिशन करतं. दुसरी जी लोकसभा आहे ती पहिल्यांदा विसर्जित केली गेली होती मुदतीपूर्वी. ओके. राज्यसभा अर्थविषयक विधेयक जास्तीत जास्त किती दिवस विचाराधीन ठेवू शकतं? दहा, वीस, चौदा, चोवीस. म्हणजे राज्यसभेला तशा पॉवर नाहीये, फक्त बाबा चला थोडंसं पेंडिंग करू शकतं, पण किती दिवसासाठी? फक्त चौदा दिवस बस. नाही केलं सही झाली म्हणून समजायचं. हो बघा राहुल भाऊंना चिंता आहे माझी फक्त, सर जेवण झालं का म्हणताय. जेवलंय भाऊ, मला जेवावं तर लागणार आहे. एवढी बडबड करायची तुमच्या समोर, चार चार लेक्चर घ्यायचे, पाच पाच लेक्चर घ्यायचे, म्हणजे हम्म दिवसभर तर काही कमी उद्योग नाही मला. पुन्हा एक सकाळ संध्याकाळचे उद्योग तुमच्या सोबत आहे, दिवसभर तर बरंच करावं लागतं काही काही. हा हा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना किती हप्त्यामध्ये ही रक्कम वर्षभरासाठी मिळते? आता याच्यामध्ये काही रकमेमध्ये वाढ झाली का, तो एक मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यावा लागेल. इथे सगळ्यात महत्त्वाचं, कारण हे योजना ज्या असतात याच्यामध्ये काही बाबी ऍडिशन तुम्हाला लक्षात घ्यावे लागतात. तीन हप्त्यामध्ये सहा हजार रुपये होते, सध्या ते किती आहे? सहाच आहे की वाढले मला सांगा. भूदलाचे दक्षिण विभागाचे मुख्यालय कुठे आहे? मी करंट अफेअरचे लेक्चर घेतो. मी आज योजना, मला वाटतं आजच्या लोकराज्यामध्ये याचा उल्लेख मी केला आहे, तुम्हाला चालू घडामोडीचे लेक्चरही बघावे लागतील. सगळं मी सगळ्या ठिकाणी सांगत बसणार नाही, तुम्हाला बघावं लागेल. भूदलाचे दक्षिण विभागाचे मुख्यालय कुठे? चोवीस. भूदल आहे, दक्षिण विभाग आहे, बेंगलोर, हैदराबाद, चेन्नई, पुणे या ठिकाणी आहे. कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो असं म्हटलेलं आहे? अल्युमिनियम, चांदी, तांबे, जस्त. लोखंडाचे गंजणे रोखणारा धातू कोणता? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. जस्त, जस्ताचा वरून थर द्यायचा, ते लोखंडाचं गंजन रोखता आहे. अणुशक्ती आयोग कधी स्थापन झाला? अणुशक्ती आयोगाच्या स्थापनेमाग कोण होतं, तेव्हाचे मुख्य शास्त्रज्ञ कोण, ते नाव मला सांगायचं आहे. आम्ही अणु क्षेत्रामध्ये त्यांना जनक मानतो भारतातले. सत्तेचाळीस पन्नास अठ्ठेचाळीस एक्कावन्न अणुशक्ती आयोग. प्रश्न भारी आहे, सातवी आठवी नववी दहावीच्या पुस्तकामध्ये प्रश्न आहेत. हा लेक्चर लॅपटॉपवर दिसतील संदीप भाऊ, तुम्हाला तो एक नंबर दिला आहे तिथे त्या नंबरला मेसेज करा, तुम्हाला ती लिंक भेटून जाईल. ॲपवर नंबर आहे किंवा तुम्हाला आपला नंबर माहिती आहे, तो व्हॉट्सअप नंबर मी देत असतो, त्याच्यावरही तुम्ही लिंक मागितली तर भेटून जाईल. तुम्हाला वेबसाईट ओपन होईल, त्यावर जाऊन करता येईल. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला अणुशक्ती आयोग येतो आहे. अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे बघा? पालघर, मुंबई, रायगड, नाशिक, महाराष्ट्रातला अणुऊर्जा प्रकल्प कुठे? सत्तावीस नंबरचा प्रश्न झाला. कमेंट्स पाहिजेत मला. पालघर नाव काय आहे त्या प्रकल्पाचं? दोन हजार सतरा अंतराळ संशोधन संस्था, भारतीय बनावटीचा प्रक्षेपक आहे. एकाच वेळी उपग्रह प्रक्षेपित करतोय, विक्रम करतोय. एकाच वेळी एवढे जास्त उपग्रह प्रक्षेपण केले.
कोणी? किती? एकशे चार. एकशे चार. भारताच्या राष्ट्रगीताला घटना समिती केव्हा मान्यता देते? बघा हा प्रश्न एक जुना आहे, पारंपरिक आहे, पण उत्तर आलं पाहिजे. पारंपरिक प्रश्न आहे पण उत्तर आलं पाहिजे. राष्ट्रगीत चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी पन्नास, चोवीस जानेवारी अठ्ठेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. चलो उत्तर द्यायचं आहे, उत्तर द्यायचं आहे. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ही तारीख आहे राष्ट्रगीताला घटना समितीची मान्यता. abhyas katta नावाचं ऍप तुमच्या समोर आहे. gramsevak ची विजयी भव बॅच या ठिकाणी तुम्हाला घेता येईल. त्याच्यानंतर जिल्हा न्यायालयाची चालणी परीक्षा शेवटचे दोन तीन दिवस आहे. आरोग्य भरती, आरोग्य सेवक ही बॅच चालू आहे. पोलीस भरतीची खाकी बॅच आहे, talathi ची संपूर्ण बेसिक बॅच आहे, महा टीईटी आहे आणि सरळ सेवेची सुपर बॅच या ठिकाणी तुमच्यासाठी आहे. ओके, पुढे जाऊया आपण. abhyas katta ऍप डाउनलोड करा. अजिंक्यतारा किल्ला कोणत्या राज्याच्या काळ राजाच्या काळात बांधला गेला? अजिंक्यतारा किल्ला कोठे मला ते सांगा आधी. हे नाव तुम्ही बरेचशा ठिकाणी ऐकलं असेल, याच्या आधी सुद्धा हे विचारलं गेलं आहे. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अजिंक्य तारा म्हटलं की तुम्हाला काय आठवत आहे? जिल्हा कोणता आठवतोय तो मला सांगा. अजिंक्य तारा मित्रांनो राजा राजा भोज द्वितीयने बांधला आहे. कोयना धरण पाणी साठवण क्षमता प्रश्न किती भारी आहे बघा बरं. एकशे पाच टीएमसी, एकशे सव्वीस टीएमसी, नव्वद टीएमसी, शहाऐंशी टीएमसी. हे सातारा जिल्ह्यामधला हा किल्ला आहे. आणि कोयना धरण कोणत्या जिल्ह्यात आहे तेही मला सांगा एकदा. कोयनावर प्रश्न काय येतो, कारण सातारा जिल्ह्याची ती प्रश्नपत्रिका होती त्यामुळे तो प्रश्न विचारला गेला आहे, हे लक्षात घ्या. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे. एकशे पाच टीएमसी एवढी क्षमता आहे कोयनाची, माहित पाहिजे. यशवंतराव चव्हाण यांचं आत्मचरित्र साताराही संबंध आहे. करेचं पाणी, कृष्णकाठ, प्रीती संगम, झाडा झडती. करेचं पाणी कोणाचं माहिती? भारी माणूस आहे, मला लय आवडतो हा माणूस, खूप शिकतो मी या माणसाकडून. अरे करेचे पाणी ना प्रख्यात रे, अष्टपैलू माणूस. एक माणूस काय करू शकतो, आपण काहीच नाही करत आहे, आपण काहीच करत नाही. या एकट्या माणसाने काय काय केलं जरा बघा, जरा युट्यूबला जाऊन बघा. कृष्णकाठ आहे यशवंतराव चव्हाणांचं कृष्णकाठ. जनतेतून थेट निवडून आलेल्या सरपंचाला अपात्र करण्यासाठी कुणाची अंतिम मान्यता लागते? बघा, ग्रामपंचायत विशेष सभा साधे बहुमतासह, ग्रामसभा, ग्रामपंचायत विशेष सभा दोन तृतीयांश मतासह, यापैकी नाही. थेट निवडून आलेला सरपंच आहे, थेट डायरेक्ट जनतेतून त्याला काढायचंय, घरी न्यायचंय, तुम्हाला त्याला जाऊ दे, बसू द्यायला, घरी आराम करायचा आहे, काय लागणार?
ग्रामपंचायतीचं विशेष सह सह साधे बहुमत नाही, विशेष सभा साधे बहुमत नाही, ग्रामसभा नाही, ग्रामपंचायतीची विशेष सभा दोन तृतीयांश नाही, यापैकी नाही. मग घरी बसवायचं काय लागतं? लय भारी आहे प्रश्नामध्ये मजा आहे, थोडंसं वाचा जरा. शिकवलंय मी तुम्हाला, शिकवलं आहे. ज्यांना नाही माहित त्यांनी आपले राज्यघटनेचे किती लेक्चर बघितले, पंचायत राजवरची ती मला सांगा. मी पुन्हा इकडे डबल तुम्हाला सगळं नाही सांगत, नाही सांगत ना, तुम्ही ते लेक्चर बघितले पाहिजे. महाबळेश्वर या ठिकाणी काय पालन केंद्र आहे? वरा वराह पालन, देशी गाईचं पालन, मधुमक्षिका पालन, शेळ्या मेंढ्या पालन. महाबळेश्वरला असलेलं केंद्र. महाबळेश्वर म्हटलं की तुम्हाला आणखी काय काय आठवतं? स्ट्रॉबेरी आठवते, मधमाशा आठवतात का? चावली तर आठवेल, चावली तर मग नाही विसरत तुम्ही. उपसरपंचाला त्याच्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करावा लागतो? सभापती, गटविकास अधिकारी, सरपंच, उपसभापती. कोण आहे? उपसरपंच आहे. राजीनामा कोणाकडे सादर करतो आहे? प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचं आहे. छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सरपंचाकडे राजीनामा सादर करता आहेत उपसरपंच. कोणत्या कोणती ग्रामसभा त्याच दिवशी घेतली गेली पाहिजे? बघा, पंधरा ऑगस्ट, दोन ऑक्टोबर, सव्वीस जानेवारी, एक मे. म्हणजे खतरनाक राव हा प्रश्न, मलाही म्हणजे बुचकाळत पडलो मी. कारण हे बघा, हे या चारही ग्रामसभा त्या त्या दिवशीच घेतल्या गेल्या पाहिजे असं होतं, त्यामुळे हा प्रश्न कॅन्सल केलाय. यस, टेस्ट सिरीज सुद्धा सोडवता येतील लॅपटॉपवर, ऍप मधल्या टेस्ट सिरीज असतील तर. आणि याही घेता येईल तुम्हाला, पीडीएफ आहे, पीडीएफ लॅपटॉपवर ओपन होतात ना. तुम्हाला ड्राईव्हची लिंक देतोय आपण, ती तुम्ही कुठे टाका ना, तुमच्या मेल I D वरती ओपन होऊन जाईल गुगल ड्राईव्हला. ग्रामपंचायतीचे अर्थसंकल्पीय बजेट कोणाला सादर करावे लागते? मुख्य कार्यकारी अधिकारी, सभापती पंचायत समिती, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत, गट विकास. ग्रामपंचायत आहे, आपलं बजेट आहे, दरवर्षी सादर करते. कोणत्या महिन्यात करत असेल मला सांगा. पुढच्या आर्थिक वर्षातला सगळा प्लॅन त्याच्यामध्ये असतो. आम्हाला कुठे किती खर्च करायचा आहे, किती विकास करायचा आहे, किती दिवे कुठे लावायचे, सभापती पंचायत समितीकडे सादर करतात. सभापती करते सगळे व्हिडिओ, पण नाव कोणाचं? सभापतीचं असतं. नावाने कोणाच्या कारभार चालतो? राष्ट्रपतीचं. करतो कोण सगळं तुम्हाला माहिती आहे, मी नाही सांगण्याची गरज. पुढे तीन हजार एक ते पंचेचाळीसशे इतकी लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायती सदस्य संख्या, तुम्हाला ते पंधराशे पंधराशे पंधराशेचं माहिती कार्यक्रम तुम्हाला सांगितलं मी. पंधराशे वाढले दोन वाढवायचे, पंधराशे वाढले दोन वाढवायचे. पण मग पहिले पहिले सात कितीला आहे ते माहित पाहिजे ना. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे. पहिले सात पंधराशे पंधराशे पर्यंत असेल, पहिले सात आहे. पंधराशे ते तीन हजार नऊ, तीन हजार ते साडेचार हजार अकरा. तुमचं माझं जमतंय का? पुढे युपीआय म्हणजे काय? युपीआय जरा जास्तच असते. कम्प्युटर संदर्भातला, मोबाईल बँकिंग संदर्भातला हा प्रश्न आहे.
ओके, आणि हा रिपीट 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 होतोय. आता खूप साऱ्या परीक्षांना हा आलेला आहे. युनिफाईड पेमेंट इंटरफेस आपण त्याला म्हणतो, आणि हा विसरायचा नाहीये. नवीन टेक्नॉलॉजी आहे, तुम्हाला ए आय वगैरे त्याच्या संदर्भात सुद्धा, चॅट जीपीटी संदर्भात सुद्धा प्रश्न येऊ शकतात. नीती आयोगाचे अध्यक्ष कोणी, सध्याचे कोणी मला सांगा, या ऑप्शन मधले सध्या आहेत का नाहीये? नीती आयोगाचे उपाध्यक्ष, नीती आयोगाचे सीईओ, नीती आयोगाचा फुल फॉर्म, बऱ्याच गोष्टी आहे, बरंच काही आहे, तुम्हाला येत राहणार आहे. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. अध्यक्ष कोण असतात माहिती? पंतप्रधान असतात. संपला विषय, तुमचं आमचं जमलं. मग ज्यांना माहिती आहे अध्यक्ष पंतप्रधान असतात ते नाही चुकत, इतर जण चुकले. देशाची इतर परदेशामधून सर्वात जास्त स्थलांतर महाराष्ट्रामध्ये होत आहे. रोजगार, नोकरी, विवाह, शेती, शिक्षण. महाराष्ट्रामध्ये कशासाठी स्थलांतर होत आहे? बघा बेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, रोजगार आणि नोकरीसाठी स्थलांतर होत आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे, लाभार्थ्यांना किती रकमेचा लाभ देण्यात येतो? चार हजार, पाच हजार, सहा हजार, साडेसात हजार. आजच बघितले आपण, मला वाटतं मातृवंदना योजना आजच बघितली आपण, लोकराज्यमध्ये बघितलंय आपण योजना, खूप साऱ्या योजना त्याच्यात कव्हर केल्या आहेत. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय मित्रांनो. पाच हजार रुपये मातृवंदना योजनेअंतर्गत लाभ भेटणारी महिलांना. अठ्ठावीसावे लष्कर प्रमुख, मला सध्याचे चालू लष्कर प्रमुख सांगा, ते कोण आहेत ते सांगा, कितवे आहेत ते सांगा. चला थोडं तेवढं एक चालू घडामोडी तुम्हाला करायचंय, कितवे आहेत सध्याचे ते सांगा. लंडन येथे आयोजित एकशे तीस विम्बल्डन टेनिस, हा जुना प्रश्न आहे, पण विम्बल्डन टेनिस स्पर्धेवर तुम्हाला प्रश्न येतो, एवढे लक्षात ठेवा. चालू सध्याचा मुद्दा लक्षात ठेवायचा. अनिल चव्हाण असं या ठिकाणी उत्तर देत आहेत. सार्क ही दक्षिण आशियाई राष्ट्राची संघटना कोणत्या वर्षी स्थापन झाली? कधी बघितलं रे? आज बघितलं, काल लेक्चर किती जणांनी बघितलं इतिहासाचं? कालचं लाईव्ह सेशन, आजचं लाईव्ह सेशन, सार्क काल झाली वाटतं रे, काल केलं ना आपण सार्क आणि कॉमनवेल्थ वगैरे सगळं. तुम्हाला मी सांगितलं होतं मी जे करतो हे बघ, संयुक्त राष्ट्र परिषद सुद्धा आपलं त्याच्यातच बघणार आहे आपण, त्या स्टेट बोर्डमध्ये दिलंय सगळं. बऱ्याच जणांना काय वाटतं, अरे मी पोलीस भरती करतो, मी talathi करतो, मी gramsevak, आरोग्य सेवक, मला कशाला स्टेट बोर्ड वाचायचे, ते तर एमपीएससी वाल्या पोरांनी वाचलं पाहिजे. हा, लॅपटॉपवर सोडवता येतील ना अनुराज भाऊ, टेस्ट लॅपटॉपवर सोडव, ऑनलाईन बी सोडवता येईल ना. त्याच्यात ज्या पाच ऑनलाईन टेस्ट दिले आपल्याला त्या सोडवता येईल तुम्हाला. पाच टेस्ट तुम्हाला दिले S T R C P ॲपवर सगळ्या बॅचेसमध्ये, त्या सोडवता येतील. चला किती जण देत आहेत उत्तर? सार्कची संघ स्थापना कधीची आहे? एकोणीशे पंच्याऐंशीची आहे. मला सांगा स्थापना कुठे झाली, स्थापन करण्यामध्ये कोणत्या देशाचे प्रमुख होते याच्यावर? हा, आता इथे सध्याचे सदस्य किती आहे, सुरुवातीला किती होते, भारतात आहे का? बरंच बरंच बरंच. हम्म चलो. सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद कोणतं राष्ट्र नाही? अमेरिका, रशिया, जर्मनी, चीन. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे.
कोण नाही? अमेरिका आहे, जर्मनी आहे, चीन आहे, रशिया नाहीये, रशिया नाहीये. अरे हे खतरनाक आहे. एकोणवीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर देशातील किती प्रमुख बँकांचं राष्ट्रीयकरण हे चुकलं नाही पाहिजे. पुढच्या एकोणीसशे ऐंशी मध्ये किती बँकांचं आहे तेही चुकलं नाही पाहिजे. त्याच्यामध्ये कोणत्या बँका आहे तेही जनरल वाचन तुम्ही केलं पाहिजे. प्रश्न आले म्हणून सांगतोय. चौदा बँका आहे, एकोणीस जुलै आहे, चौथी पंचवार्षिक योजना आहे, कालावधी विचारला आहे सहासष्ट एकाहत्तर, सदुसष्ट बहात्तर, अडुसष्ट त्र्याहत्तर, एकोणसत्तर चौऱ्याहत्तर. चौथी पंचवार्षिक योजना. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. चौथी पंचवार्षिक योजना जी आहे एकोणीसशे एकोणसत्तर ते चौऱ्याहत्तर या कालावधीमध्ये चालते आहे. वटवाघळ कोणत्या वर्गामध्ये आहे? बघा, उभयचर, सरीसृप, पक्षी, सस्तन, वटवाघळ. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वटवाघूळ हा एक सस्तन प्राणी आहे, लक्षात ठेवा. माहिती तंत्रज्ञान कायदा कधीपासून अंमलात आला? मग I T act कधीपासून आहे? एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार, दोन हजार एक. I T act कधीच आहे? माहिती तंत्रज्ञान कायदा कधीचा आहे? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मला वाटतं कधी बघितलंय बघितलंय हे सुद्धा आपण, हे संगणकाच्या लेक्चरमध्ये झालं ना आपलं, cyber act, okay, I T act म्हणतो आपण त्याला, दोन हजारचा. सुंदरबन राखीव एकासाठी, गेंडा, हत्ती, रानगवी, वाघ, सुंदरबन, सुंदरी वन आहे, बंगालचा तो प्रदेश आहे, गंगेचं ते हे आहे, म्हणजे गंगा ब्रह्मपुत्रेचा त्रिभुज प्रदेश आहे. सात नंबरचा प्रश्न आहे. आणि तुम्हाला माहिती आहे वाघ, वाघ, बंगाली वाघ. राज्यसभा सदस्यत्व कालावधी किती आहे? राज्यसभेचा कायमस्वरूपी सदस्यत्व किती आहे? आता राज्यसभेच्या निवडणुका लागतायत आणि महत्वाचं असतं ते, तिकडे तुमचे आमदार किती, त्याच्यानुसार तुमचे वरचे खासदार किती तुमचे निवडून येणार ते ठरत असतं. बऱ्याच वेळेस बिनविरोध केल्या जातं. बिनविरोध म्हणजे ठरवून असतो कार्यक्रम, ज्याचं जेवढं आमदारकी वगैरे आहे तेवढेच उभे राहतात, लोक आपली इज्जत काढून घेत नाही, नाहीतर मग त्याच्या दारात पक्ष फुटतात. हम्म मागं ते शिवसेनेची फूट असंच झालं ना, राज्यसभेची निवडणूक झाली तिथूनच कार्यक्रम वाजला. राज्यसभा सदस्यत्वाचा कालावधी किती वर्षाचा? आठ नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय. सहा वर्षे सदस्य राज्यसभा. हरित क्रांती जनक सगळ्यांना माहिती आहे, एम एस स्वामीनाथन. हिराकूड योजना पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, कोणती? पंचवार्षिक योजनेची निर्मिती आहे हिराकूड. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिल्या योजनेमध्ये झालं हिराकूडचा कार्यक्रम. The great rebellion पुस्तक कोणाचं? Ashok Kothari, Ashok Mehta. The great rebellion पहिल्या दोन्हीमध्येच ऑप्शन उत्तर आहे. चला जास्त नाही बोलत मी. The great rebellion, आपल्या याच्या संदर्भातलं ते ऐतिहासिक पुस्तक आहे, सांगा मला. चला पटपट पटपट उत्तर पाहिजे. The great rebellion पुस्तक अशोक मेहतांचं आहे. कोणाचं आहे? अशोक मेहतांचं आहे. पुढे जातोय, राज्यपाल किमान वयोमर्यादा किती असावी? बघा राज्यपाल तीस, पंचवीस, चाळीस, पस्तीस. राज्यपाल फार महत्वाचं पद आहे, घटनात्मक पद आहे. बारा नंबरचा प्रश्न आहे. राज्यपाल म्हटलं की पस्तीस वर्षे जर म्हातारा असला पाहिजे माणूस. पस्तीस म्हणजे पस्तीस वर्षी नाही होतो, त्याला बराच अनुभव असतो. किमान म्हटलं की ग्रामसभेत सभासद व्हायचं किती वय असावं? सोळा, अठरा, एकवीस, पंचवीस. ग्रामसभेचं सभासद म्हणजे तुम्हाला मतदान करता आलं पाहिजे. मतदानासाठी किमान वय किती असावं असा तो थो सोपा प्रश्न आहे, उलटा फिरून विचारला आहे, पण सगळ्यांना माहित पाहिजे अठरा वय. दोन हजार वीस खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा. आता तुम्हाला आज एक युवा क्रीडा स्पर्धावर मी आज लोकराज्यामध्ये आपण बघितलेला आहे, नाशिकला झाली युवा क्रीडा स्पर्धा, तिचं थीम काय होतं, ती टॅगलाईन काय होती, तिचा शुभंकर काय होता, बऱ्याच गोष्टी आपण चर्चा केल्या आहे. मला ते सांगायचं आहे आता. हे जा विसरून, हे जा विसरून हे गुवाहाटीला झाल्या होत्या. खेलो इंडिया आता लेटेस्ट मधल्या कुठे झाल्या त्या मला सांगायचे. भारतीय राज्य संघटनेमध्ये राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता सुरक्षा यांचा समावेश कशात आहे, त्याचा कलम तुम्हाला मी सांगतो, कलम एक्कावन्न आहे. मग कलम एक्कावन्न कशात आहे ते तुम्ही सांगा. उद्देशिका, तत्वे, कर्तव्य, नववी सूची. जरा जास्त फास्ट होते का? हे काय आलंय माझ्यासाठी ना लय चार हे डबल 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 झालंय. मी काय आलं ते राज्यघटना वाचतोय, त्याच्यात मग हे पुन्हा वाचलोय, चिल्लर वाटायला लागले. तुमच्यातले काही नवीन पोरं असतील ते म्हणतील मास्तर तुमची गाडी लय सुसाट आहे, मास्तर जोमात पोरं कोमात. तसं नाही झालं पाहिजे, बरोबर? काय तुम्हालाही कळायला पाहिजे. पण जे जुने पोरं आहे ते म्हणतील बरं चालू आहे, दन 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 कार्यक्रम आठवत आहेत मास्तर. पण कळतं ना आपल्याला काय येतं, आपण किती पाण्यात आहे ते कळायला पाहिजे. अरे मास्तर एवढं जोरात चाललंय म्हणजे हे आपल्याला आलं पाहिजे. कळतंय का? ते दिल दिलवाले ते बाजूचं बटन दाबा एकदा पटपट, म्हणजे झोपा नाही येणार. लवकर झालंय आजचं लेक्चर, काही विषय नाहीये. पटपट पटपट शेअर करा आपल्या मित्रांना. सकाळी gramsevak चं लेक्चर होईल सकाळी साडेआठ वाजता. चलो कुठे हे तत्व आहे, तत्व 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 D P S P, directive principle of state policy. Okay, हा चलो आगे. Abhyas katta ॲप आहे, एमपीएससी आणि कंबाईन वाल्यांसाठी सुद्धा संधी आहे. एमपीएससी कंबाईन वाल्यांनी म्हणायचं नाही की मास्तर आमच्याकडे लक्ष द्या, तुमच्यासाठी बॅचेस आहेत, abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करायचा आहे, त्या ठिकाणी जाऊन घ्यायचे. फीस एवढी कमी आहे की भाऊ तुम्ही हातबल व्हाल, तुम्हाला एवढं मटेरियल एवढ्यात कमी फीसमध्ये कसं होणार? भेटतं, मास्तर एकटाच आहे, काही कोणाला पैसे द्यायचे नाही, काही नाही, आपलं आपणच हे फुकटमध्ये शिकवणं चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम स्वस्तात सगळं देणं चालू आहे. पुस्तकं वेगवेगळे आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं एक पुस्तक आहे. gramsevak ला आले हे आजचे प्रश्न होते. मी कधी पोलीस भरतीची घेतोय, कधी आरोग्याची घेतोय, कधी gramsevak ची घेतोय, कधी कशाची घेतोय, वेगवेगळ्या saralseva चे प्रश्न आपण मिक्स करून घेतोय. पण तुम्ही स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची पुस्तकं वापरा. विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचे gramsevak, पोलीस भरती, आरोग्य भरती चांगली पुस्तकं आहे. थांबूया या ठिकाणी. धन्यवाद. सकाळी लवकर उठायचं. हा, चला, thank you.